नमस्कार मित्रांनो, सध्या सगळीकडे चर्चा आहे ती तेजश्री प्रधान आणि सुबोध भावेच्या नव्या मालिकेची. वीण दोघांतली तुटेना असं या मालिकेचं नाव आहे. काल 24 जूनला या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. भावा बहिणीच्या सुखासाठी लग्नाचा निर्णय घेणाऱ्या दोन मध्यवयीन व्यक्तींची गोष्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. मालिका बडे अच्छे लगते है मालिकेचा रिमेक असल्याचं म्हटलं जातंय. त्यातच मालिकेचं शीर्षक गीतही सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. मालिकेचं शीर्षक गीतही झी मराठीच्या गाजलेल्या मालिकेचा रिमेक आहे. तर मालिकेचा प्रोमो पाहून काही नेटकऱ्यांनी मालिकेला ट्रोल केलेलं आहे. मालिका रिमेक असल्यामुळे नाराज झाले आहेत. अतिशय सुंदर प्रोमो. हिंदीतले बडे अच्छे लगते है ची कॉपी असणार नक्की. सुबोध भावे एकदम श्रीमंत, त्याची लहान बहीण आणि तेजश्रीचा लहान भाऊ एकमेकांच्या प्रेमात पडणार. दोघांच्याही मोठ्या भावंडांची लग्न झाल्याशिवाय त्यांचं करता येणार नाही, म्हणून सुबोध आणि तेजश्री एकमेकांसोबत लग्न करणार. सिंपल. आम्हाला नवीन गोष्टीची अपेक्षा होती, पण झी मराठीने आमची निराशा केली, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी प्रोमोवर दिल्या आहेत. तर मित्रांनो, तेजश्री प्रधानच्या नव्या मालिकेबद्दल आपलं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.